India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ प्राचीन शिवमंदिराचे पुजारी विजय चाहू पाटील तथा संपूर्ण पाटील परिवार यांच्या माध्यमातून हिंदू धर्माचा प्रसार व प्रचार या महत्त्वपूर्ण उद्देशातून गत तेवीस वर्षांपासून श्रावण मास हिंदू संस्कृती संवर्धन महोत्सवाअंतर्गत श्रावण मास महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून पाटील परिवाराच्या माध्यमातून श्रावण मासारंभानिमित्त शिवशंभोच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांसाठी शिवशंकराचा दर्शन सोहळा, महाअभिषेक, महाआरती तसेच महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगाने श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव आयोजित श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचे सदर श्रावण मास महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत आगमन होत असून सदर सोहळ्याबाबतची संपूर्ण रूपरेषा, आयोजन, नियोजन तसेच सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेले विविध सामाजिक उपक्रम अशा व इतर अनेक उपक्रमांबाबतची माहिती देण्यासाठी मंदिराचे पुजारी श्री विजय चाहू पाटील तथा संपूर्ण पाटील परिवाराच्या माध्यमातून प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचे सकाळी दहा वाजता पुरातन शिवमंदिर अंबरनाथ येथे आगमन होत असून सदर सोहळ्यानिमित्त येणाऱ्या लाखो भक्तांसाठी त्यांच्या दर्शन सोहळा तसेच प्रवचनाचे देखील आयोजन केले जाणार असल्याचे विजय चाहू पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच गत तेवीस वर्षांची परंपरा अखंडित राखत श्रावण महोत्सवाअंतर्गत सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून शाळांना संगणक तसेच अपंगांना व्हीलचेअरचे देखील वाटप करणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच जास्तीत जास्त संख्येने हिंदू बांधव तथा भगिनींनी उपस्थित राहून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दर्शनरूपी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील विजय चाहू पाटील यांनी उपस्थितांना केले. Bureau report, India Times News.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ सालाबाद प्रमाणे श्रावण मास हिंदू संवर्धन महोत्सव हा तेवीसवा वर्षी आहे. तेवीस वर्षी आपल्या या कार्यक्रमात त्या तेवीस वर्षाच्या प्रित्यर्थ स्वामीजी नरेंद्राचार्य महाराज, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज स्वामीजींचा कार्यक्रम सव्वीस तारखेला आहे, सोमवारी. तर सर्व भक्तगणांना हात जोडून विनंती आहे की याचा लाभ घ्या. सव्वीस तारखेला दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत स्वामीजी दर्शन देणार, प्रवचन करणार आणि हिंदू जनजागृती हा मेन उद्देश आहे. कारण रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज, त्यामुळं हिंदूंची जागरूकपणा येणं, सनातन धर्म कसं जसं झोपलेलं असतील त्यांना कसं उठवायचं या प्रवचनाच्या माध्यमातून स्वामीजी करणार आहेत.
तर यावेळी काय दानधर्म काय केला जाणार आहे?
यावेळी स्वामीजीच्या सांगण्याप्रमाणे गरिबांसाठी दहा कॅम्प्युटर शाळेमध्ये आपण दोन दोन कॅम्प्युटर पाच शाळेत देणार आहे. असे दहा कॅम्प्युटर आपण गरीब शाळा जे आहेत त्यांना देणार आहेत. आणि तीन कूलर मोठ्या जे शंभर लिटरच्या असतात थंड पाण्याच्या, त्या तीन शाळेला तीन आपण देणार आहे. त्याच नंतर तीन अपंगांना तीन गाड्या देणार आहोत. बॅटरीच्या गाड्या ज्या बाईक असतात बॅटरीवाल्या, त्या तीन आपण देणार आहोत. आणि त्यानंतर जे मान्यवर येणार आहेत त्या मान्यवरांच्या हस्ते या सर्व कार्यक्रम संपन्न सुरुवात करणार आहोत. श्रीराम किशोर शरण महाराज एकोणतीस तारीख, तीस तारीख आणि एकतीस तारीख संध्याकाळी त्यांचा सहा वाजता कार्यक्रम चालू होणार आहे, तर नऊ वाजेपर्यंत सर्व भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा. खूप चांगला कार्यक्रम करतात तेही. आणि एक तारखेला भस्म आरती सारखा कार्यक्रम आहे, खूप छान, आपल्या इकडे कधी झालेला नाही, तोही पहा. त्या कार्यक्रमाला एक तारखेला या, कारण तो कार्यक्रम आपण कधी बघितलेला नाही असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचा त्याही कार्यक्रमाचा सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत त्याचा टायमिंग आहे. आणि दोन तारखेला या कार्यक्रमाची सोमवारी समाप्ती होणार आहे. दोन तारखेला पहिले हवन होईल, हवनाच्या नंतर भंडारा आणि या कार्यक्रमाचा समापन होईल. सर्व हिंदू बंधूंना, सनातन धर्म लोकांना हात जोडून विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या. हा खूप तळमळीने आम्ही कार्यक्रम सुरू केला होता, धर्मजागृतीसाठी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि हा आज तेवीस बोलता बोलता तेवीस वर्षावर आले. आणि ह्यासाठी रामानंदाचार्य जगद्गुरु स्वामीजी येत आहेत आपल्या सेवेसाठी. आपण नक्की सव्वीस तारखेला या सोमवारी आणि जनजागृतीसाठी हात जोडून विनंती करतो की जनजागृती आपली आता झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही तेवीस वर्षापासून ही सुरुवात केलेली आहे आणि आता जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. या तिसरी दिवशी विविध कार्यक्रम असतात, त्याचबरोबर एक ते पाच वाजेपर्यंत भंडारा चालू असतो. हजारो लोक या भंडाऱ्याचाही लाभ घेतात. तिसरी दिवस भंडारा चालू असतं एक ते पाच वाजेपर्यंत.
अ, या अ, श्रावण मास महोत्सवामुळे अ, जनतेचं लक्ष मंदिराकडे वेधलं गेलं आणि आता मंदिर परिसराचा विकास होतोय, त्याच्याबद्दल दादा सांगा.
विकास पुरुष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी साडेतीनशे करोड या मंदिरासाठी फंड दिलेला आहे आणि आता पण नदीवर एक मोठा का काम सुरू आहे. या दोन वर्षात इथं जी तुम्हाला कंपाऊंडच्या बाहेर जी घाण दिसतंय ती सगळी सुशोभीकरण होणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेब जातीने याच्यावर लक्ष देत आहे आणि साडेतीनशे करोड म्हणून त्यांना आम्ही विकास पुरुष म्हणतो की साडेतीनशे करोड आजपर्यंत इथं कोणी दिले नव्हते आणि याचा पूर्ण पुरातन शिवमंदिर अंबरनाथचा कायापालट होणार आहे. आणि साहेबांनी सांगितलंय अजून जेवढा पैसा लागेल नदी सुशोभीकरणासाठी किंवा अजून त्या याच्यात कमी पडतील पैसे, तो सगळा फंड मी तुम्हाला देणार आहे. आजूबाजूला काही राहणार नाही. एक अगदी सुंदरसा आजूबाजूचा परिसर खासदार साहेबांनी वचन दिलेलं आहे का मी हे सर्व पूर्ण करणार. हम लोग हमेशा, क्योंकि ये चीज पुरातन खाते के हाथ में है, उनका ऐसा कहना है कि यहाँ इसको ऊपर कोई भी कुछ कर नहीं सकते, पर यहाँ बहुत सारे चीज की अभी जरूरत है. पच्चीस तीस साल पहले उन्होंने कुछ काम किया था पत्थर का, तो अभी बहुत जल्दी हम लोग उनसे प्रार्थना करेंगे, हाथ जोड़ के बता रहे, उनको लेटर दे रहे कि जल्दी से जल्दी जब तक वहाँ का सुशोभीकरण हो रहा है तो ये जो बारिश का पानी अंदर गिर रहा है उसको बंद करने के आपके पास क्या टेक्नोलॉजी है वो आप चला के वो टेक्नोलॉजी लगा के ये पानी मेहरबानी करके बंद कीजिए. और जो मूर्ति का घसरण हो रही है, जो मूर्ति टूट रही है, उसको किस ढंग से आप बचा सकते तो उसको बचाने की कोशिश करिए.